रामकृष्ण हरी. श्री संतांची या माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. <clears throat> वैराग्याचे महामेरू असलेले श्री संत गोरोबा काकांची उद्या पुण्यतिथी आहे, पुण्यस्मरण सोहळा आहे आणि त्यानिमित्तानं कालपासून म्हणजे चैत्रवद्य एकादशीपासून आपण ही प्रवचन मालिका सुरू केली. त्रिदिनी म्हणजे 3 दिवसीय ही आपली प्रवचनमाला गोरोबा काकांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण करतो आहोत आणि त्यासाठी सेवेला घेतलेला अभंग वैराग्यमूर्ती असलेले आपले देहूचे प्रसिद्ध संत, वारकरी संप्रदायाचा कळस असलेले जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. काल आपण तो अभंग घेतला होता, आपल्यासमोर तो अभंग ठेवतो आणि पुढचं चिंतन सुरुवात करतो. तुकोबारायांचा प्रसिद्ध असा जो अभंग आहे, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशापाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, निर्वाणे गोविंदासे मागे पुढे, काहीच साकडे पडोने दी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. असा हा 4 चरणाचा अभंग, भक्ताचं लक्षण सांगणारा असा अभंग आपण चिंतनाकरिता घेतला आहे. कालच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुणी याचं थोडं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. धावतं चिंतन करताना आपण एक गोष्ट बघितली होती की या अभंगामध्ये जे भक्ताचं लक्षण आहे, कुठल्या भक्ताचं लक्षण आहे, कारण आपल्याला भगवंताने जसे गीतेमध्ये 4 प्रकारचे भक्त सांगितले, आपण काल विचार केला, आर्त जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ, आर्त जिज्ञासु अर्थार्थी आणि ज्ञानी. आणि पुढे जाऊन विचार करत असताना आपण असं म्हटलं की या अभंगामध्ये तुकोबाराय ज्ञानी भक्ताचं लक्षण सांगतात. याचा अर्थ या अभंगामध्ये जर तुकोबाराय ज्ञानी भक्ताचं लक्षण सांगतात म्हणजे या 3 भक्तांचा विचार या अभंगामध्ये नाही का, असं आपल्याला चिंतन करावं लागेल. ज्या अर्थी एकाचा विचार सांगतात त्या अर्थी या 3चा विचार, 3चे लक्षण या अभंगामध्ये तुकोबारायांना अभिप्रेत नाही. धावतं सांगून जातो.
आपण ते चिंतन केलं आहे, त्या चिंतनाला धरून मी थोडंसं धावता हा सिद्ध आपल्याला थोडंसं पटवून सांगण्याचा प्रयत्न करतो. तो असा, तुकोबाराय या अभंगामध्ये ज्ञानी भक्ताचं लक्षण सांगतात. असं चिंतन करत असताना आपण लक्षात घेतलं पाहिजे, तुकोबाराय या अभंगामध्ये जे देही उदास भक्त ऐसे जाणा, जे देहाच्या बाबतीत उदास आहे ते भक्त, त्यांना भक्त समजा असं तुकोबाराय म्हणतात. आता आर्त भक्ताचा विचार ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला आर्त भक्त हा देहासाठीच काहीतरी मागतो की नाही? गजेंद्राचा उल्लेख मी काल केला, कशासाठी? वाचण्यासाठी, मृत्यूच्या भयापासून दूर जाण्यासाठी गजेंद्र भगवंताचा धावा करतो, म्हणजे या देहाच्या रक्षणासाठी. आणि तुकोबाराय या अभंगामध्ये जे देही उदास असं म्हणतात, याचा अर्थ हे आर्त भक्ताचं लक्षण नाही. झालं का पहिला मुद्दा? दुसरा मुद्दा असा आहे, जिज्ञासू भक्त आहे का? का नाही? जिज्ञासू भक्त या करता नाही असं आपल्याला सांगता येईल की तुकोबाराय या अभंगामध्ये गेले आशापाश निवारुणी भक्त ऐसे जाणा असं म्हणतात. ज्याला आशा नाही, मग आशाच नाही तर मग काहीतरी संपादन करण्याची जिज्ञासा का निर्माण व्हावी? आणि मग ज्यांच्याजवळ आशा नाही ते जिज्ञासू नक्कीच नाही, म्हणून हे जिज्ञासू भक्ताचं सुद्धा लक्षण नाही असं आपल्याला म्हणता येईल. आता प्रश्न असा आहे, तिसरा भक्त अर्थार्थी भक्त आपण जो विचार केला, अर्थार्थी अर्थाची निषिद्धे, अर्थासाठी म्हणजे धनधान्य धन संपत्तीसाठी जो धावा करतो, जो भक्ती करतो, तो अर्थार्थी भक्त. तोही भक्त तुकोबारायांना या अभंगामध्ये अभिप्रेत नाही. कारण तुकोबाराय पुढच्या चरणामध्ये चिंतन करताना असं म्हणतात, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. इथे धन आवडत नाही म्हणजे मग नक्कीच तो अर्थार्थी नाही. म्हणजे हे एक सिद्ध झालं की हा अभंग भक्तांचं लक्षण सांगत असताना ज्ञानी भक्तांचं लक्षण सांगणारा अभंग आहे. इथपर्यंत आपला विचार आपल्यासमोर मी मांडला. आता पुढे आपल्याला चिंतन करताना एक लक्षात घेतलं पाहिजे, देहाचा बाबतीत औदासीन्य म्हणजे नेमकं काय, त्याचंही धावतं वर्णन काल केलं. आणखी थोडंसं त्यात आणखी थोडं याट करताना एक लक्षात घ्या, सामान्य माणसाचं जर बघितलं त्याला देहाच्या विषयी प्रेम असतं. तुम्ही आम्ही देहाच्या विषयी आपल्याला प्रेम आहे की नाही? आहे.
त्यानंतर आत्महत्या करणाऱ्या माणसाला देहाच्या विषयी द्वेष असतो, काल मी सांगितलं. पण जे भक्त आहेत ते भक्त हे देहाच्या बाबतीत उदास असतात आणि मग जे देहाच्या बाबतीत उदास असतात ते भक्त ऐसे जाणा असं तुकोबाराय म्हणतात. आता आणखी थोडीशी शंका जर घेतली तर आपल्या लक्षात आपल्याला विचार करावा लागेल, देहाच्या बाबतीत उदास असतात म्हणजे काय? बघा, अनेकदा देहाच्या बाबतीतलं औदासीन्य, कसं औदासीन्य? देहाचा प्रेमही नाही, देहाचा द्वेषही नाही, त्याला म्हणायचं देहाच्या बाबतीत उदास राहणं, औदासीन्य. आणि पुढे आशापाशाचा विचार करताना सुद्धा सांगितलं, ज्यांना आशा नाही, चांगल्याचीही आशा नाही, वाईटाचीही आशा नाही, त्यांना आशापाशा निवारून गेले. हे भक्तांचं, ज्ञानी भक्ताचं लक्षण झालं. कोणते दोन आता लक्षण झाले? एक पहिले भक्त ऐसे जाना जे देही उदास, म्हणजे जे देही उदास भक्त ऐसे जाना, हे झालं पहिलं. दुसरं, गेले आशापाशा निवारुणी भक्त ऐसे जाना, दुसरं. तिसरं आपण चिंतन केलं होतं, विषय तो त्यांचा झाला नारायण, हे विषय तो त्यांचा झाला नारायण भक्त ऐसे जाना, हे झालं तिसरं. आणि चौथं, नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता, हे झालं चौथं. चार लक्षणं आपण आतापर्यंत बघितली. भक्त ऐसे जाना, कोणते कोणते? जे देही उदास, गेले आशापाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, हे चार लक्षणं आपण विचार केली, ही ज्ञानी भक्तांची लक्षणं आहे असं आपल्या लक्षात येईल. आपण गोरोबा काकांच्या पुण्यतिथीनिमित्ताने चिंतन करतो आहोत. गोरोबा काकांचं चरित्र मी सांगत नाही, पण एक सांगू का, हा अभंग गोरोबा काकांना लागू होणार आहे हे मी काल बोललो होतो. गोरोबा काकांना देहाचा विसरही पडला, गोरोबा काकांच्या आशापाशही निवारून गेले, गोरोबा काकांचा विषयही नारायण झाला आणि गोरोबा काकांना नावडे जन धन माता पिता ही चारही लक्षणं आपल्याला दिसतात. आणि पुढचीही लक्षणे या अभंगामध्ये 6 लक्षणं आहेत महाराज, हे तुम्हाला मी आणखी पुढचीही 2 लक्षणं सांगणार आहे. त्या अगोदर नावडे जन धन माता पिता असं तुकोबाराय का म्हणतात याचा आपल्याला थोडा विचार केला पाहिजे. उदासीनत्वाचा विचार करताना देहाच्या बाबतीत उदासीन म्हणजे हा देह गेला काय आणि राहिला काय, आमचं जे तत्व ठरलं आहे, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. म्हणजे देहाच्या बाबतीत औदासीन्य असं असावं की देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. आणि आशेच्या बाबतीत आशापाशा निवारण म्हणजे काय? आशा ही परमम दुःख, आशा ही परमम दुःख, नैराश्यम परमम सुख असं सांगितलं आहे महाराज. तेव्हा जे भक्त आहेत त्यांना कुठलीही आशा नसते आणि आशा असलीच तर त्यांची एकच आस असते. आपण हरिपाठाच्या अभंगात नेहमी म्हणतो ना, कोणती आस आहे त्यांची? हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी. ही आस आहे त्यांची महाराज. माझे मन तेथे वसो आणि नसो तुझे काही आस आहे. किंवा सरळ सरळ आस असलेला अभंग सांगू का? त्यांची आस हीच आहे, हेची व्हावी माझी असं मी सांगितलं ना. त्यांना दुसरं काही नको. म्हणजे आशा पाशा निवारण गेले. विषय तो त्यांचा झाला नारायणाचा आपण चिंतन केलं. आता आपल्याला थोडक्यात नावडे जन धन माता पिताचा विषय सांगतो. तुकोबाराय म्हणतात ज्ञानी भक्ताला त्या ठिकाणी नावडे म्हणजे आवडत नाही, जन म्हणजे लोक, धन म्हणजे संपत्ती, माता म्हणजे आई, पिता म्हणजे बाप. तुकोबाराय या अभंगामध्ये नावडे जन धन माता पिता. आता माता पिता तर थोडं बाजूला ठेवतो, पहिले जन आणि धनाचा विषय घेतो. तुकोबाराय म्हणतात ज्ञानी भक्ताला जन आवडत नाही. का आवडत नाही जन? कारण काय असावं महाराज? जन आवडण्यासारखं नाहीच ना हो. त्याचं कारण असं आहे, लोक तैसा ओक धरता धरवेना अभक्ता जिरेना संत संग. किंवा जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे दिल्याचं घेतल्याचं आहे महाराज. त्याच्यामुळं जन तुकोबाराय म्हणतात मला आवडत नाही, नावडे जन. आणि आता धनही आवडत नाही असं का म्हटलं? जन आवडत नाही तोपर्यंत ठीक आहे, पण धनही आवडत नाही, संपत्तीही आवडत नाही, कारण ही संपत्ती महाराज आपली नाहीच. तुकोबारायांचा एक प्रसिद्ध अभंग आपल्याला माहित आहे, हे धन आहे कुणाचं? तुकोबाराय म्हणतात देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे काय आहे. हे धन सुद्धा आपलं नाही महाराज. आपण ज्याला आपलं आपलं म्हणतो ते आपलं नाही. याचा जर विचार केला तर आपल्या ते लक्षात येते. कारण आपलं आहे तर आपल्यासोबत येते का हो? काय येते महाराज? या देहाचा काय भरोसा आहे? आता नुकतंच आपल्याला 2-3 दिवसापूर्वी आपण बघितलं, काश्मीरला आपल्या महाराष्ट्रातूनही काही लोक गेले, अनेक ठिकाणाहून लोक गेले. पहलगामला गेल्या 2 वर्षापासून काश्मीरचं टुरिझम वाढते आहे, पर्यटन वाढते आहे, लोक जात आहेत. आम्हीही मागच्या महिन्यात गेलो होतो. बघा, तब्बल 1 महिन्याने आम्ही 20, 21, 22 तारखेला तिथेच होतो. आता 21, 22 तारखेला झालेली घटना बघा महाराज. काय तिथे फिरायला जाणाऱ्या लोकांना असं वाटलं असावं का की आपण एन्जॉय करायला जातो आहो की मरायला जातो आहो? त्यामुळे आपल्या हाती ते काहीच नसते, हा आपला देह नाहीच. म्हणून तुकोबाराय म्हणतात ना, देह हे काळाचे, म्हणून तर भक्त ऐसे जाणा जे देही उदास. कळलं का? मी मुद्दा उदाहरण आताच याच्यासाठी सांगितलं की आपल्या हाती काही नाही. मग पैसा भरपूर होता ना, अहो ज्या अर्थी आम्ही फिरायला जातो, एवढ्या दूर फिरायला जातो म्हणजे पैशाशिवाय जातो का? पैसा आहे, पण पैसा तो उपयुक्त आपल्याला परमार्थासाठी करता येतो का? त्या पैशाचा उपयोग काय होऊ शकतो? तुकोबाराय म्हणतात मला उपयोग काय आहे हो? मला जनाचा नाही, नावडे जन धन, धनही आवडत नाही. महाराज एक सांगू का तुम्हाला, तुकोबारायांचं एक प्रमाण आठवलं तर सांगतो. तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण, भाग्य अशाश्वत जाण, भाग्य अशाश्वत जाण. तुका म्हणे धन भाग्य शाश्वत जाण. म्हणून तुकोबाराय म्हणतात जन आवडत नाही, धन आवडत नाही. पण तुकोबाराय त्याही पुढे जाऊन सांगतात आई बाप आवडत नाही, नावडे जन धन माता पिता. आता यावरच आपला आक्षेप आहे आणि तो कोणाचाही आक्षेप असू शकतो. तुकोबारायांसारखे संत माता पिता आवडत नाही असं कसं म्हणताय? असं आहे महाराज, संतांचे शब्द थोडे समजून घ्यावे लागतात आपल्याला. संतांच्या शब्दांचा, संतांच्या अभंगाचा, संतांच्या वचनांचा जसाच्या तसा अर्थ घेऊन चालत नाही. तुकोबारायांसारखे संत असं म्हणूच कसं शकतात की नावडे जनधन माता पिता, जनधनापर्यंत मी थांबलो पण माता पिता आवडत नाही असं तुकोबाराय कसं काय म्हणतात? थोडं आपल्याला यावर विचार करावा लागेल. तुकोबाराय म्हणतात पितृवचन मानलं पाहिजे. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हिची विष्णूची महापूजा. तुकोबारायांचंच प्रमाण आहे ना, तुकोबारायच म्हणतात पितृवचन पाळलं पाहिजे, मातृवचन पाळलं पाहिजे. शास्त्र सांगते मातृदेवो भव पितृदेवो भव. आणि असं असताना मग तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात नावडे जन धन माता पिता, समन्वय कसा लावावा, संगती कशी लावावी. महात्म्यांच्या मुखातून जे ऐकलं ते तुम्हाला सांगतो.
असं आहे की नावडे जन धन माता पिता हे सांगत असताना तुकोबारायांना आवडते का हे तुकोबारायांनी सांगितलं का? अनेक अभंगामध्ये सांगितलं. आवडे हे रूप गोजिरे सकून पाहता लोचन सुखावले. किंवा नाथ महाराजांनी सांगितलं आवडे देवाशी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. किंवा तुकोबाराय म्हणतात मला काय आवडते? आवडे पंढरी भीमा पांडुरंग चंद्रभागालिंग पुंडलिक कामधेनू कल्प तरू चिंतामणी आवडीची धनी पुरविती. तुकोबारायांची ही आवड आहे. आता तुकोबारायांनी आवड सांगितली आणि या अभंगामध्ये तुकोबारायांनी आपली नावड सांगितली. नावडे जनधन माता पिता संगती कशी लावता? आता माता पिता आवडत नाही म्हणणं म्हणजे शास्त्रविरोधी ठरेल आणि तुकोबारायांतर शास्त्रविरोधी नाहीत महाराज. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा शास्त्राच्या विरोधात नाही. ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात नाही श्रुती परवती माऊली जगी. आणि मग असं असताना तुकोबाराय असं म्हणतीलच कसं की नावडे जन धन माता पिता म्हटलं तर आहे. मग याचा थोडा समन्वय लावताना एक गोष्ट लक्षात घ्या. तुकोबारायांची मुख्य आवड काय आहे? तुकोबारायांची मुख्य आवड श्री नारायण पांडुरंग परमात्मा, विषय तो त्यांचा झाला नारायण, ही मुख्य आवड आहे. आणि मग एकदा मुख्य आवड मुख्य लक्ष ठरलं की इतर आवड ह्या गौण ठरतात. म्हणून आई वडील यांचा निषेध नाही, पण हे आवड गौण आवडमध्ये आली, मुख्य आवड परमार्थ आहे. आणि मग परमार्थाच्या बाधात परमार्थाला बाधा करणारे, परमार्थाला अडथळा आणणारे आई वडील जरी असले तरी ते आवडत नाही, असा त्याचा अर्थ घ्यावा. नावडे जन धन माता पिता. हे बघा, हिरण्यकश्यपू प्रल्हादाला खूप त्रास दिला. हिरण्यकश्यपू प्रल्हादाचे वडील होते, आपल्याला माहित आहे. प्रल्हादाशी पिता करीतो जातनी परितो स्मरे मनी नारायण. आणि मग जेव्हा भक्त प्रल्हादाच्या साठी भगवान प्रसन्न झाले, नृसिंह रूपाने आले, हिरण्यकश्यपूला मारलं. प्रल्हादांनी काय केलं हो? प्रल्हादाला देवाने विचारलं माग वर. भक्त प्रल्हादांनी सांगितलं, देवा माझ्या वडिलांना मुक्ती द्या. मी का सांगतो आहे नावडे जनधन माता पिता याचा अर्थ इथे असा घ्या की प्रतिबंध परमार्थाला करणारे आईवडील आवडत नाही, पण त्यांचा निषेध किंवा त्यांना त्या दिवसून घरातून कोणी त्याचा अर्थ असा कळेल बाबा नावडे जनधन माता पिता म्हणजे आईवडिलांना घराच्या बाहेर काढून द्या. <laughs> कारण काय आजकाल काय कोण अर्थ काढत काही सांगता येत नाही, कारण सर्वच PhD झाले आहेत. संत वचन, एखादं वचन घ्यायचं संतांचं, एखादं कडवं काढायचं आणि काहीतरी त्याचा अर्थ लावायचा, असा प्रघात अलीकडे आहे ना. पण संत महात्म्यांच्या वचनाचा विचार करताना आपल्याला अनेक गोष्टींचे कंगोरे लक्षात घेतले पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या वेळा तुकोबाराय नावडे जन धन माता पिता असा शब्द प्रयोग करतात, तुकोबाराय म्हणतात ज्ञानी भक्ताला जन आवडत नाही, धन आवडत नाही, आई वडीलही आवडत नाही. याचा अर्थ आई वडिलांचा त्याग करावा, त्यांचा द्वेष करावा असं नाही, तर आई वडील ही आवड गौण आवडमध्ये आहे, म्हणजे त्यांचं रक्षण करावं, त्यांचं पालन पोषण करावं. पण परमार्थाला जर आड येत असतील तर मात्र त्यांना बाजूला राहून नमस्कार करावा, आपण आपल्या मताने करावं. कैकेयीने रामचंद्र प्रभूला वनवासात पाठवलं. भरताची कैकेयी आई आहे ना, मग भरताने कैकेयीचं ऐकलं, रामरायाला सोडलं का की रामाचं भजन करत बसले? रामरायाचं भजन करत बसले. याचा अर्थ या ठिकाणी असा घ्यावा, नावडे जनधन माता पिता म्हणजे परमार्थाला बाधक ठरणारे आई वडील मला आवडत नाही. तुकोबाराय म्हणतात माझा विषय एकच आहे, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. आणि मग पुढे आता याला जन आवडत नाही, याला धन आवडत नाही, याला माता पिता आवडत नाही, याला बंधू सज्जन सोयरे कोणीच आवडत नाही. मग आता याला आवडते कोण? याचा सांभाळ कोण करणार? याला देवाशिवाय दुसरं कोणीच जर आवडत नसेल तर मग याचा सांभाळ कोण करणार, याचं रक्षण कोण करणार? हेच अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, निर्वाणे गोविंद असे मागे पुढे, निर्वाणे गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडोने दी पडोने दी, काहीच साकडे पडोने दी पडोने दी, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडोने दी. जेव्हा अशा भक्तावरती संकट येतं, तुकोबाराय म्हणतात अशा भक्ताचं संकट निवारण्याकरता निर्वाणी गोविंद असे मागे पुढे. गोविंद म्हणजे भगवान पांडुरंग परमात्मा, भगवंत स्वतः मागे पुढे उभा असतो. आपल्याला अनेक प्रमाण आहेत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आल्या घात निवाराया निवाराया. मागे पुढे देव उभा असतो. महाराज काय सांगू, आणखी एक कळवं सांगतो. देव उभा मागे पुढे उगवी कोठे संकट, देव उभा मागे पुढे. संकट आपलं निवारण करण्यासाठी, भक्ताचं निवारण करण्यासाठी देव त्याच्या मागे पुढे उभा राहतो. अनेक अभंगामध्ये हा विचार आलेला आहे. बरेचदा मी चिंतन करत असताना काही काही विशेष उदाहरणं आपल्याला सांगितले असतील. मीराबाईचं उदाहरण आहे, गोरोबा काकाचं उदाहरण आहे, ते मी उद्या सांगणार. <laughs> गोरोबा काकांच्यावरच अभंग आहे असं मी तुम्हाला परवा सांगितलं. गोरोबा काकांचं चिंतन आपण उद्या करू, गोरोबा काकांची पुण्यतिथी उद्या आहे. पण भक्त गोरोबा काका भक्तराज आहेत, महान संत आहे, वैराग्य मूर्ती आहेत, त्यांना लागू असलेली लक्षणं ही आहेत. म्हणून या लक्षणाचा विचार करत असताना निर्वाणे गोविंदासे मागे पुढे काहीच साकडे पडू नये दी, त्यांना कुठलंही साकडं भगवान पडू देत नाही, कारण तो त्यांच्या संकटाचा नाश करतो. आपल्याला माहिती आहे मीराबाईला विषाचा पेला दिला, काय झालं? विष का प्याला राजाजीने भेजा. काय झालं मग?
मीराबाईने जो विषाचा पेला पिला की नाही? पिला ना, पण तो कोणाच्या घशात गेला? हो भगवंताने पिला ना. भगवंताने मीराबाईला बाजूला केला. आम्हा गाली पाटीकडे आपण काही गाण्याचे मिडे मोहे नावे गाली पाणा. आणि एक ठिकाणी वर्णन आहे महाराज, देव स्वतः धावून येतो भक्तांसाठी, देव स्वतः धावून येतो आणि भक्तांच्या संकटाचं निवारण करतो. नव्हे नव्हे त्याच्या मागे पुढे उभा असतो. मागे पुढे उभा असतो म्हणजे सभोवताली उभा असतो, कुठलंही संकट त्याच्यावर येऊ देत नाही. हे झालं पाचवं लक्षण. चार लक्षणं कुठले झाले होते? एक झालं होतं जे देही उदास गेले आशा पाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण. त्यानंतर नावडे जनधन माता पिता. आणि पाचवं लक्षण आहे निर्वाणी गोविंदाशी मागे पुढे काहीच साकडे पडवून दी. काहीच त्याला त्रास होऊ देत नाही. का हो तुम्ही म्हणा असं काय म्हणता हो तुम्ही काहीच त्रास होऊ देत नाही? माऊली ज्ञानोबारायांना एवढा त्रास झाला, तुकोबारायांना एवढा त्रास झाला, त्या मंबाजी भटांना उसाने मारलं होतं तुकोबारायांना, आणि तुम्ही म्हणता त्याचं संकट निवारण करतो. <laughs> महाराज, ह्या सर्व चरित्रकथेचा विचार करत असताना तो आम्हाला असं वाटते, पण त्यांची अनुभूती काय आहे? कारण ते त्या दृष्टी, त्यांची दृष्टी कशी झाली संतांची ते आपण बघितलं पाहिजे. तुकोबाराय दुःख आहे म्हणून मला सांगतच नाही ना कधीच. तुकोबारायांनी सांगितलं की दुःख आहे म्हणून? तुकोबाराय तर म्हणतात आम्ही तुका म्हणे खाऊ आनंदाचे लाडू, आनंदच आनंद आमच्या जीवनामध्ये आहे, आम्हाला दुःखच नाही महाराज. कित्येक प्रमाण आहे तो किती सांगू मी तुम्हाला. सुखे सेवू ब्रह्मानंद किंवा सर्व सुखे आजी येथेची बोली किंवा सुख सुख आहे मला, सुख सुख आहे, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता. किती प्रमाणात सांगायचे महाराज. सदा माझे डोळा जडो तुझी रुक्माईचा पती सोयर्या, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, हे सांगितलं. किंवा आम्ही सुखच आहे, आम्हाला सर्व अलंकार झाले, सर्व सुख लालो सर्व अलंकार. सुखाचा विचार हे संत महात्म्यांच्या जीवनामध्ये आहे. त्यांना आपल्याला जे दुःख वाटते ते त्यांना सुख वाटते. म्हणजे याचाच अर्थ भगवंत त्यांना ते दुःख वाटूच देत नाही, यालाच म्हणायचं निर्वाणी गोविंद असे मागे पुढेही. तुकोबाराय ते तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडू दी. आणि मग शेवटचं चरण या अभंगाचं असं आहे, सहावं लक्षण असं आहे ज्ञानी भक्तांचं. कुठलं आहे सहावं लक्षण? तुका म्हणे सत्य कर्मावावे साय, तुका म्हणे सत्य कर्मावावे साय, घातलिया भय नरका जाणे नरका जाणे.
घातलिया भय नरका जाणे, नरका जाणे. अर्थात नरकाला जाण्याची भीती जरी कोणी घातली तरीही मी या मार्गापासून दूर जाणार नाही. नरकाला जाणं पत्करेल पण सत्य कर्म सोडणार नाही. हे आहे सहावं लक्षण ज्ञानी भक्ताचं. तुकोबाराय शेवटच्या चरणात आपल्याला सांगतात, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. अशी 6 लक्षणं या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितली. ती ज्ञानी भक्तांची लक्षणं आहे. आपल्या लक्षात आलं असेल. पुन्हा एकदा रिपीट करतो. भक्त ऐसे जाणं, भक्त ऐसे जाणं हे सर्वीकडे लावा. जे देही उदास, जे देही उदास गेले आशापाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, निर्वाणे गोविंदाशे मागे पुढे काहीच साकडे पडून दी. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय. किती झाले? 6. 6 लक्षणे या अभंगामध्ये सांगितले आहेत. आपण विस्ताराने याचा विचार केला आणि उद्यासुद्धा याच अभंगावरचं चिंतन, गोरोबा काकांची उद्या पुण्यतिथी आहे, उद्याही आपण या अभंगावर चिंतन करू आणि थोडक्यात गोरोबा काकांचं चिंतन उद्या आपण करणार आहोत. उद्या आपला ह्या चिंतनाचा तिसरा दिवस आहे. आपली ही त्रिदिनी मालिका गोरोबारायांच्या चरणी आपण उद्या अर्पण करणार आहोत. आजच्या भागात आपण इथेच थांबू. पुन्हा उद्या भेटूया. उद्या पुन्हा भेटणार आपण हाच अभंग घेऊन, पण गोरोबा काकांच्या चरित्राचं चिंतन करण्यासाठी, त्यांच्या पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यासाठी. तेव्हा न चुकता बघा उद्याचाही भाग. आणि उद्याचा भाग येईपर्यंत सर्वांना रामकृष्णाने एकदा आपल्या माऊली ज्ञानोबारायांचं भजन करू आणि थांबू. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री संत गोरोबा काका महाराज की जय.